मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी श्री क्षेत्र धामणखेल येथील मार्तंड खंडेरायाची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्साहाच्या वातावरणात साजरी झाली. हजारो भाविकांनी आपल्या कुलदेवतेचे रांगा लावून दर्शन घेतले. खोबरे भंडाराची उधळण करीत आणि सदानंदाचा येळकोट जय जयकार करीत हजारो भक्तगण भंडारात न्हावून निघाले. या यात्रेचे मुख्य आकर्षण असलेल्या पारंपरिक नवसाच्या गाडीबागडांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. मानाची काठी, पालखी सोहळ्यात डीजेच्या तालावर नाचणारी तरुणाई आणि ढोल ताशांच्या निनादात, लेझिमाच्या गजरात अवघा परिसर दुमदुमून निघाला. ही मिरवणूक पाहण्यासाठी तसेच मंदिर परिसरातील खाद्यपदार्थ आणि जत्रेतील दुकानांत यात्रेकरूंची गर्दी झाली होती. भक्तिमय वातावरणात कुलाचार पार पाडीत या यात्रेची उत्साहात सांगता झाली.
Yes.